Shri Swami Samarth. जीवन हे सुंदर आहे, त्याला आणखी सुंदर बनवलं पाहिजे आणि असेल त्या स्थितीत स्वतःला सिद्ध करून दाखवलं पाहिजे. आपली माणसे आपल्यावर अवलंबून आहेत हे ध्यानात ठेवलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी आपण स्वतःला सक्षम ठेवलं पाहिजे. आई वडिलांची पुण्याई, बायकोचे संस्कार, मुलाबाळांचे आदर्श वागणे, तो माणूस जगातील सर्वात सुखी माणूस. कारण घरातलं टेन्शन नसल्याने तो माणूस चोख काम करत असतो व भरपूर मेहनत करून कायम सुखी राहतो. कष्ट करून कमावलेला पैसा कामाला येतो, कारण घामाच्या वासाने माणूस त्या माणसांपासून दूर जातो, पण तोच माणूस लक्ष्मीपुत्र होतो. वर्म कोणाचे बोलू नये, कर्म कोणा सांगू नये आणि पटत नसेल तर परकी नाती कधीच जोडू नये. मनाला लागेल असे कोणाला बोलू नये, कारण माणूस आपला असतो, पण अंतर्मनातील भाव कोणाचा कोणीच नसतो. फक्त तो शरीराचा मालक असतो, माणसाला शापित करतो. जीवनात मित्र, सहकारी, शिक्षक, बॉस, साथीदार जर योग्य असतील तर माणूस जीवन यशाचे शिखर लवकर चढतो. ते पण विनाशर्त. म्हणून निवड करताना रंगरूप नाही तर त्या त्या व्यक्तींची गुणवत्ता बघतो. रूपाचा गर्व, पैशाचा माज आणि अधिकाराचा गैरवापर हे न टिकणारं स्थान आहे. कारण त्याचा अतिउद्रेक आणि हव्यास माणसाला नष्ट करीत नाही तर आयुष्यातून उठवतो, माणसापासून दूर लोटतो. आदरयुक्त बोलणे, प्रामाणिक आचरण आणि सत्याची कास माणसाला माणूस म्हणून घडवते व अखेरच्या क्षणापर्यंत माणुसकीचा लेबल लावते. सुखी राहण्यासाठी यातील कोणतेही ध्येय अंमलात आणले तरी जीवन नक्की सुखी बनेल. श्री स्वामी समर्थ.